थकून भागून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखाली विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं, वर यावं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एखाद्या फांदीला पकडावं, फांदीवरचा मोह उठावा आणि मग त्याचा एक गोड थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केले. अन्नाच्या भुकेत विचारांची भूक येऊन मिसळली की क्रांतीची सुरुवात होते. क्रांतिकारकांच्या रक्ताचे पाट वाहू लागतात. क्रांतिकारकांच्या संसाराची राख रांगोळी होते. मात्र ज्यांचा क्रांतीत काहीच सहभाग नसतो अशा अनेक पिढ्या आनंदाने जगत असतात. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शायरांच्या डाफांनी, घोड्याच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगाच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. जगण्याचं भान आणि जगण्याची जाणीव विसरून जात असलेली पिढी जिथं उभी राहते तिथे चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची आणि चांगल्या संस्कारांची पिढी तुम्ही निर्माण करत आहात, ही खऱ्यानं आनंदाची गोष्ट आहे. इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, तर इतिहासाचे घोर अज्ञान हा एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. या भूमिकेतून शिवछत्रपतींच्या चारित्र्य चिंतनासाठी मी उद्युक्त झाले आहे. संपूर्ण भारतभर ज्यांनी मुठभर मावळे घेऊन आदिलशाहीची कत्तल करून ते वेशीवर टांगून या स्वराज्याची निर्मिती केली, ते एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश श्रीमंत कुलवंत राजाधिराज श्री शिवछत्रपती यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अरे अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, माझ्या देशात शिवबांसारखा युवा पाहिजे, माझ्या देशात शिवबांसारखा युवा पाहिजे. त्यांच्या वडिलांचे नाव महाराज साहेब शहाजीराजे भोसले, तर त्यांच्या आईचे नाव जिजाऊ असे होते. महाराज आपल्या मावळ्यांना नेहमी म्हणायचे, सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का आणि दुसऱ्याच्या ओंजळीनेच पाणी प्यावे का? परकीय राजवटीत विनाकारण युद्धे होऊन आपली माणसे नाहक मरतात, कुटुंबाचे कुटुंबीय उद्ध्वस्त होतात, तरी आपल्या पदरी काय गुलामगिरीच. असं सांगितल्यावर मावळ्यांचा चेहरा शिवरायांसारखा रागाने लाल भडक व्हायचा आणि ते मावळे म्हणायचे, बोला राजा बोला, तुम्ही जे बोलाल ते करायला आम्ही एका पायावर तयार आहोत. हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही आमचे प्राण देखील देऊ. हिंदवी स्वराज्य उभारणारे शत्रू बलाढ्य होते, पण शिवरायांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण शिवरायांनी स्वाभिमान सोडला नाही. बादशाच्या बाजूने लाखो लोक होते, पण शिवरायांनी न्यायाची बाजू कधी सोडली नाही. शिवरायांच्या आदर्श शासनकारणाबद्दल मी तुम्हाला दोन उदाहरण सांगते. उदाहरण पहिलं ते म्हणजे की महाराज आपल्या मावळ्यांना नेहमी म्हणायचे, रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावता कामा नये, म्हणजे रयतेचा एक पैसाही खर्च नको, असे प्रजादक्ष राजे होते. उदाहरण दुसरे ते म्हणजे की एका कल्याणच्या सुभेदाराची सून सैनिकांनी एक नजराणा म्हणून महाराजांसमोर उभी केली, तेव्हा छत्रपती तिला पाहून उद्गारले, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो बदले छत्रपती. युद्ध आणि कूटनीतीमध्ये त्या काळात महाराजांचा हात धरणं कोणालाही सोपं नव्हतं. एक परदेशी इतिहासकार म्हणतो, युद्ध आणि कूटनीतीमध्ये महाराजांच्या करंगळीत जितकं होतं तितकं औरंगजेबाच्या पूर्ण शरीरातही नव्हतं. औरंगजेबाच्या पूर्ण शरीरातही नव्हतं. जयसिंगाशी झालेल्या तहानंतर 21 ऐवजी प्रत्यक्षात 17 किल्ले देण्याचं राजकारण, अफजल खानाला मैदानी प्रदेश सोडून दुर्गम पर्वती प्रदेशात आणण्यासाठी केलेली कूटनीती, औरंगजेबाने जिजिया कर लागू केल्यावर तुमच्यावर इतके दारिद्र्य आले आहे का असे म्हणून त्याला हिणवण्यासाठी तयार केलेले पत्र ही महाराजांच्या कुशल बुद्धिमत्तेची उदाहरणं आहेत. महाराजांची आपल्या मावळ्यांवरची अफाट भक्ती, शक्ती, एकता, मानवता, बंधुता हीच त्यांची खरी शक्ती. शिवाजी महाराजांचा एक मावळा मुरारबाजी देशपांडे याचं वर्णन करताना एक कवी म्हणतो, जिवंत नरवीर लढले, जिवंत नरवीर लढले, लढले त्यात नवल कसले घडले, धडा वेगळी शिर झाल्यावर नुसतेच लढवीर लढले. मुरारबाजी म्हणती तयांना अमर कथा ही त्यांची, पहा चाळूनी पाने आमच्या इतिहासाची, पहा चाळूनी पाने आमच्या इतिहासाची. महाराजांचा एक मावळा समोरच्या 10 शत्रूंना भारी होता. एवढी बलदंड ताकदीची आणि शक्तीची माणसं माझ्या राजानं या मातीत निर्माण केली. भल्यावांची शक्ती सुद्धा माझ्या राजासमोर टिकाव धरत नव्हती असा प्रजादक्ष राजा अवघ्या सह्याद्रीनं पाहिला आणि अवघ्या महाराष्ट्रानं पाहिला आणि सह्याद्री ही गर्वानं छाती काढू लागला. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचे.